रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषद, महाराष्ट्र राज्य, नांदेड जिल्हा, वारकरी संस्थे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी सांगलीकर, वारकरी साहित्य परिषद संस्थापक अध्यक्षा स्वर्गवासी मालुताई विठ्ठल पाटील आणि आता ते सध्या मालुताईने आम्हाला सोडून जाऊन एक वर्ष झालेले आहेत. त्यांच्या पश्चात आम्ही आता संस्था संस्थापक अध्यक्ष महिला राजेश्रीताई गगनाथ पाटील पाटील यांच्या वतीनं आणि या काका काका पाटील यांच्या वतीनं आम्ही ज्ञानेश्वरी पारायण सतत चार महिने झालं ज्ञानेश्वरी पारायण आणि गाथा पारायणाची योजना केलेली आहे. त्या चार महिन्याच्या पारायणाची आम्ही या ठिकाणी आज धनेगाव येथे मी धनंजय माधवराव जाधव, वारकरी साहित्य परिषद जिल्हा अध्यक्ष आणि आमचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल विठ्ठल पाटील काकाजी संस्थापक अध्यक्ष आणि नांदेड उत्तरचे जिल्हा अध्यक्ष महाजन महाराज, दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष व्यंकट महाराज गुळवे आणि कार्याध्यक्ष शिव शिवनीकर बाबुराव पाटील आणि कार्य उत्तरचे कार्याध्यक्ष उदा सुधाकर पाटील पवळे, दक्षिणचे कार्याध्यक्ष सुधाकर सुधा सुरेश पाटील या सर्वांच्या मतेने आम्ही या ठिकाणी आज भव्य आणि दिव्य या धनेगाव नगरीमध्ये आम्ही दिंडी काढलेली आहे आणि आमच्या सर्वांचे सर्वावर निरीक्षण ठेवणारे आणि आमच्या सर्व मार्गदर्शन करणारे गुरुवर्य श्री संत रामेश्वर महाराज गोरसे, गुरुवर्य मार्गदर्शक दत्ता महाराज वळशिंगे, गुरुवर्य मार्गदर्शक नारायण महाराज वळशिंगे या सर्वांच्या आणि गुरुवारी आमचे शिक्षण शिक्षण संस्थेमध्ये आमचे सर्वांचे आदरणीय काळे गुरुजी यांच्या वतीनं सर्वांच्या मतानं या ठिकाणी आम्ही धनेगाव नगरीमध्ये वारकरी साहित्य परिषदेची भव्य आणि दिव्य या या ठिकाणी सोळा सांगता करत आहोत. सोळा तालुक्यामधून सोळा तालुक्याचे जिल्हा तालुका अध्यक्ष आलेले आहेत. सर्व संच या ठिकाणी आलेला आहे. सर्वांच्या वतीनं या आज या युट्यूबच्या माध्यमात या ठिकाणी युट्यूबचे आमचे बंधू आलेले आहेत. या सर्वांचं आमच्या धनो धनेगाव वासियांच्या तर्फे आणि आमच्या वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं मनापासून मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सर्व वारकरी संप्रदाय संप्रदायातून मी जिल्ह्यातून महा मी उपाध्यक्ष आहे. मी सो जिजाबाई देशमुख आमच्या इथे ज्ञानेश्वरी व गाथा पारायणाचे पारायण चालू आहे चार चार महिन्यापासून. त्याची जी सांगता आहे ते आम्ही धनेगाव इथे ठेवण्यात आलेली आहे ज्ञानेश्वरी पारायण सांगता. त्याच्यातून वारकरी सकाळी प्रवचन झालं, ज्ञानेश्वरीचं ज्ञानेश्वरी सांगता पण झाली आणि आता पालखीचा सोहळा निघत आहे. हा का जे कार्यक्रम आहे आज आम्ही ठरवला होता सांगतेचा, हा खूप खूप चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. आणि आता ह्याही पुढे आता महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे महाराजांनी. जे आमचे अध्यक्ष आहेत गादेवार भाऊ धनंजय महाराज यांनी यांची कार्यक्रमाचं जी रूपरेषा ठेवली होती त्याच्याही पेक्षा खूप छान प्रकारे कार्यक्रम पार पडला. हरिभक्त परायण आमचे ब-, बरेच प्रवचनकार आहेत वारकरी संप्रदायातले, पूर्ण असं सगळे महामंडळी अध्यक्ष, महिला मंडळ सगळ्यांनी.
सुनील गवळी. मी खूप लहान वर्षापासून मला खूप इच्छा होती की माझे माझे बाबा धनंजय जाधव यांनी मला खूप त्यांना शिकवण्याची इच्छा होती की मला काहीतरी कीर्तन करण्याची इच्छा होती त्यांची, तर असं काही झालं नाही. त्यामुळे मला माझ्या वडिलांनी लग्न करून दिले आणि या मोठ्या एवढ्या सांगत्यामध्ये मला त्यांनी सहभागी करण्याचा आनंद दिला व त्यांनी कार्याध्यक्ष नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड केली. एवढे मी माझ्या बाबाला विनंती करते की खरंच माझे बाबा इतके रात्रंदिवस तळमळ करून एवढा कार्यक्रम त्यांनी सहभागी केला, खरंच त्यांचे खूप धन्यवाद. आणि माझे वडील खरंच खूप खूप माझे खूप म्हणजे चांगले आहेत. रामकृष्ण हरी.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडले न्यायाने. नांदेड जिल्हा वारकरी परिषद सर्व सदस्य यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, याचं कारण एकच आहे, गाथा आणि ज्ञानेश्वरी पारायण का करायचं, वाढवावा धर्म, माणुसकी धर्म वाढण्यासाठी हा खटाटोप चालू आहे. आणि ह्या ज्यांनी ज्यांनी आज पारायण केलं त्यांनी इतरांनी सुद्धा याचं एक मार्गदर्शन घेऊन आपलं जीवन कसं सुधारावं हा वारकरी समाजाचा मुख्य उद्देश आहे. कारण सध्याचं वातावरण जर पाहिलं तर विभत्स वातावरण झालंय आणि त्या वातावरणाला कुठेतरी एक खारीचं वाटा म्हणून आणि आपल्या घरोघरी का होईना सद्विचाराचं दर्शन घडावं, त्यामुळे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. याचा असाच प्रचार प्रसार हो आणि विशेषतः नांदेड नगरी ही महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये एक क्रांतिकारी नगरी आहे आणि ह्या नगरीचा विशेषतः आदर्श अनेकांनी घ्यावा अशा प्रकारे कार्यक्रम अनेक गावोगावी घरोघरी व्हावेत ही सर्वांची अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
बाबूराव विठ्ठलराव चांडोळकर, नांदेड जिल्हा सचिव, वारकरी साहित्य परिषदेचे नांदेड जिल्हा सचिव सचिव या नात्याने मी एवढंच सांगू शकतो, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या या भक्त धर्माला संकटाला ग्लानी लागत आहेत, ही ग्लानी दूर करण्यासाठी काकाजींनी जो कार्यक्रम आयोजलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये आमचे धनंजय महाराज गादेवार, आमचे काळे महाराज, ही सर्व जी काही वारकरी साहित्य परिषदेची मंडळी आहे, आपल्या परीने विशेष अशा प्रकारचं सहकार्य करून धर्मावर येणाऱ्या संकटाला दूर करण्यासाठी ज्ञाना जनाबाई, मुक्ताबाई ही जी भजनी मंडळ आहेत किंवा हरिपाठ मंडळे आहेत अशीच पुढे चालू ठेवावं आणि पुढची पिढी संस्कृत घडावी हीच आमच्या या वारकरी संप्रदायाची कामना आहे. एवढं बोलून मी धन्यवाद.
महाराज पवळे खैरगावकर, नांदेड जिल्हा उत्तर कार्याध्यक्ष आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरीची पांता सोहळ्याच्या निमित्तानं आमचे हरिभक्तीपरायण मित्र आणि महानगर नांदेड जिल्हाध्यक्ष आदरणीय धनंजय महाराज आणि खरोखर काकांजी संतांचं एक वाङ्मय सांगायचे, भेदाभेद भर्म अमंगळ, या उक्तीप्रमाणे महाराजांनी कुठलाच कोण उत्तर कोण दक्षिण कोण महानगर हा कुठलाच नसून सर्व नांदेड जिल्ह्याचा पदाधिकारी आहेत आणि हा उत्सवामध्ये ज्ञानेश्वरीचा पारायण सांगता सोहळा झाला पाहिजे आणि काकाजीच्या माध्यमातून या सर्व जना मुक्ताई जनाई बहिणाबाई या हरिपाठाच्या मंडळाच्या पावलीच्या आणि या सोहळ्यामध्ये ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये दत्तराम महाराज वळसंगवाडीकर यांचं या ठिकाणी प्रवचन झालं. या ठिकाणी उपस्थित आमचे सर्व प्रकाश महाराज असतील, नरसिंह महाराज, बाबुराव पाटील, गादेवार साहेब, काळे गुरुजी या सर्वांचे विचार विनिमय झाला आणि महाराजांच्या वतीनं धनेगावकर गावकरीच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आरती झाल्याच्या नंतर महाप्रसाद महाप्रसाद सर्व घेऊन जावं असं मी सर्व जनाई मुक्ताई हरिपाठ भजनी मंडळाच्या आणि सर्व वारकऱ्यांना त्यांच्या चरणावर विनंती प्रार्थना करतो की आपण महाप्रसाद घ्यावा अशी त्यांना.
मी गणेश श्रीरामराव गादेवार, नांदेड जिल्हा संघटक. मागील दोन महिन्यापासून ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज धनेगाव येथे या पारायणाचा सांगता सोहळा ठेवण्यात आलेला आहे. केवळ दोन दिवसामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे पदाधिकारी आहेत, पारायणाला बसलेले जेवढे भक्त आहेत, त्या सर्वांना फोन करून सांगितल्याबरोबर सर्वांनी आज उपस्थिती दर्शवली. तसेच सर्व साधू संत यांनी आम्हाला येऊन मार्गदर्शन केले. तसेच अमोल भाऊ आणि गंगाधर भाऊ यांनी आम्हाला या ठिकाणी ह्या पूर्ण सांगता सोहळ्याला प्रसिद्धी देण्यासाठी सहकार्य केले. त्याबद्दल संपूर्ण नांदेड जिल्ह्याच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. या कार्यक्रमानंतर सांगता होईल, आरती होईल, तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
हरिभक्तपरायण नरसिंह महाराज केरूरकर, वारकरी साहित्य परिषद उत्तर नांदेड सचिव आणि नाही उत्तर नांदेड हां. आणि आज हा जो उत्साह उत्साहाने मोठा साजरा होणारा ज्ञानेश्वरी पारायण सांगतेचा सोहळा आमचे परममित्र धनंजय महाराज यांच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी पारायणाची जी सांगता आहे ती खूप मोठ्या उत्साहाने झालेली आहे आणि त्यासाठी सगळे जमलेले आमचे पदाधिकारी आहेत. अ, दक्षिण नांदेडचे अ, सचिव बाबुराव पाटील चांडोळकर व तसेच दक्षिण नांदेडचे अ, वारकरी साहित्य परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण नांदेडचे अ, सूर्यकांत पाटील चांडोळकर आणि आदी करून सर्व पदाधिकारी उत्तर आणि नांदेड, उत्तर नांदेड आणि दक्षिण नांदेड व तसेच प्रत्येक तालुक्याचे तालुकाध्यक्ष, सचिव, प्रत्येक पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सगळे सगळ्यांनी या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटामध्ये पार पाडलेला आहे. त्याबद्दल आणि या ठिकाणी हे नांदेड न्यूज चॅनल हे बांधवसुद्धा या ठिकाणी येऊन अ, या ठिकाणी आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला अ, प्रसिद्धीला आणण्यासाठी त्यांनी खूप योगदान दिलं. त्याच्याबद्दल अ, त्या बांधवांचं सुद्धा अ, धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
मी सौ अंजली माधव मोतेवार, नांदेड जिल्हाध्यक्ष या पदावरून जाधव महाराज यांनी मला पदे नियुक्ती दिलेली आहे. आणि इथे आणि इथे धनेगाव या गावी ज्ञानेश्वरी पारायण याचे सांगते निमित्ताने आम्ही सर्व महिला टाळकरी माळकरी ज्ञानेश्वरी पारायण करत आहोत आणि पारायण झाले आणि गावातून हे पालखी मिरवणूक निघालेली आहे. खूप छान, धन्यवाद.
बरं बरं बरं. थोडं मो